भर पावसात गाजली निलेश सांबरेंची सभा, शहापूरमध्ये लोटला जनसागर. विकासाच्या नावाने भकास केलेल्या तालुक्यात कुठल्या तोंडाने सत्ताधारी लोक मतं मागायला येतात, निलेश सांबरे यांचे प्रतिपादन. शहापूर भिवंडी लोकसभा क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या शहापूर विधानसभा परिक्षेत्रात जिजाऊ संघटनेच्या वतीने गोठेघर येथे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा निवडणूक लढवत असून गेल्या पंधरा वर्षात त्यांनी संपूर्ण कोकण विभागात केलेल्या सामाजिक कामांमुळे सर्व स्तरांतून त्यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. या सभेलाही मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. ठाणे, पालघर तसेच कोकण विभागातील अनेक आदिवासी भागात आपण संपूर्णपणे मोफत सुविधा देणारे सुसज्ज रुग्णालये, अनेक आरोग्य केंद्र, सी बी एस सीच्या शाळा, यू पी एस सी मार्गदर्शन केंद्र यांसारखे अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आदिवासी भागातील नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी मला आणखी भरीव आणि ठोस काम करायचे आहे. म्हणूनच आपण खासदार होण्यासाठी इच्छुक आहोत. इतरांप्रमाणे आपल्याला पैसे कमावण्यासाठी, आपले दुकान चालवण्यासाठी खासदार व्हायचे नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. संपूर्ण महाराष्ट्रात आपण सर्वाधिक मतांनी नक्कीच विजयी होऊ, असा विश्वासही निलेश सांबरे यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी जिजाऊ संघटनेचे सर्व पदाधिकारी, शाखा अध्यक्ष, शाखा पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिजाऊ संघटनेच्या सर्व सेल अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला बचत गट, महिला मंडळ यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
विजय असो. आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार. मी बरेच दिवस फिरत असताना, लोकसभेच्या प्रचारादरम्यान फिरत असताना अनेक ठिकाणी खूप अडचणी दिसतात. शहरामध्ये पण आपल्यापेक्षाही भयानक अडचणी दिसतात. परंतु मी कालपर्यंत ठरवलं का आपण आता कोणावर टीका करायची आणि चिखलफेक करायची नाही. चिखलफेक करण्यासाठी पत्रकार, मतदार जे आहेत त्यांना ज्यांना जे दिसतंय ते ते मांडतील आणि त्याचा हिशोब मायबा मायमाऊली जनता देणार आहे. आणि कुठल्या उमेदवारांना जर सात तारखेपर्यंत अर्ज देऊन चिन्ह घेतलं, खरोखरच कामाबाबत तर त्यांनी स्वतःचा अभिमान असेल तर मी सर्व कुठल्याही उमेदवाराबरोबर लोक लोकांच्या समोर चर्चेसाठी तयार आहे. का त्यांनी केलेली कामं काय आहेत आणि मी केलेली कामं काय आहेत या सगळ्याचा उहापोह भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झाला पाहिजे.
माय माऊल्यानो, अगदी अभिमानाने सांगतोय, सकाळी दुपारी आपण वाड्याची सभा घेतली. वाड्यामध्ये खूप आपल्यापेक्षा पंचवीस टक्के भाग होता आणि गर्दी पंचवीस टक्केच होती, कारण एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तळतळत्या उन्हामध्ये मायमाऊल्या, बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी अगदी जिजाऊचे विचार ऐकण्यासाठी आले होते. त्यावेळेस वाड्या तालुक्यामध्ये काय जिजाऊने काम केलं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्याचं मी मांडलं होतं. आज आपल्यासाठी काय केलेलं शहापूरकरांसाठी ते आपल्याला सांगतोय. आपल्याकडनं शैक्षणिक, आरोग्य किंवा आपत्कालीन मदत या चौदा हजार नऊशे पंचावन्न आपल्या बांधवांपर्यंत पोहोचलेले आहेत. लायब्ररीमधनं चार लायब्ररीमधनं अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी यशस्वी होऊन प्रशासनामध्ये अगदी क्लर्क पासून तर नायब तहसीलदारांपर्यंत झालेले आहेत. आपल्याकडे एक सीबीएसई शाळा सुरू केली आहे, चार स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एक पोलीस अकॅडमी आहे. आपल्या झडपोलीच्या रुग्णालय आणि एस एम डी टी रुग्णालयामध्ये पाचशे दोन आपल्या बंधू भगिनींचे शस्त्रक्रिया आपल्या बांधवांच्या केलेल्या आहेत. वाचनालयामध्ये गेल्या सात वर्षामध्ये तीन हजारहून अनेक अधिक विद्यार्थी अभ्यास करत होते, त्यातील आता अभ्यास करण्याची संख्या सहाशे अठ्ठावीस पोलीस अकॅडमी सुरू आहे. आरोग्य शिबिराच्या मधनं मार्फत सतरा हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांना येत्या दोन वर्षामध्ये उपचार झाले आहेत. महिला सक्षमीकरणांतर्गत चार हजार दोनशे आमच्या भगिनींना सक्षम करण्याच्या मेहंदी क्लासेस, शिलाई मशीन क्लासेस, अगदी ब्युटी पार्लर क्लासेस द्वारे लाभ देण्यात आले.
साहेब, सभा सुंदर झाली, पाऊस पडतोय. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा जेव्हा सभेमध्ये पाऊस पडलाय तेव्हाचा उमेदवार जो तो विजयीच झालाय, काय सांगाल?
ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेव्हा आईच्या गर्भाशयात असलेली भूमी, पवित्र भूमी, या शहापूरचा प्रत्येक व्यक्ती हा देवापेक्षा काही लहान नाहीये. अर्धा एक टक्के असतात, बाकी नव्याण्णव टक्के माणसं ही खूप देवा देव माणसं आहेत. जर हजारोच्या संख्येने कुठलीही गाडी न पाठवता, कुठलंही आमिष न देताना जेव्हा माय माऊल्या येतात, बांधव येतात, वडीलधारी मंडळ येतात, तेव्हाच विजयाची नांदी झालेली आहे. आणि माझी सुरुवातच मी अठ्ठावीस जानेवारीच्या शहापूर भूमीतूनच वाशिनीतून केलेले, का शहापूरच्या भूमीतून विजयाचा नांदी लागलेले. मी कमीत कमी अपक्ष जरी राहिलो तरी अडीच ते तीन लाख मतांनी विजयी होणार, कारण जिजाऊनी केलेले गेलं पंधरा वर्षाचं काम आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये पन्नास हजाराच्या आसपास लोकांना लाभार्थी आहेत. हे तर फक्त आता दोन वर्षातले लाभार्थी आहेत, दोन तीन वर्षातले. असा कुठला व्यक्ती नाही का ज्याला हृदय आणि ज्याला जिजाऊ कळली तो मतदान देणार नाही, असं व्यक्तीच नाही. त्यामुळे एकवीस लाख मतदारांना माझं आव्हान आहे की जिजाऊबाबत नक्की निलेश सांबरेने एका शेतकऱ्याच्या मुलाने काय काम केलं हे नक्कीच आपण अभ्यासा, ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी भेटी द्या आणि नक्कीच जो भेट देईल, ज्याला हृदय आहे तो प्रत्येक मतदार मला मतदान करेल. आणि मी माझ्यासाठी मत नाही मागत, तर मी शेवटच्या माणसाला, शेतकरी, शेतमजूर, रोज ट्रॅव्हलिंग करणारे लोकलमधल्या आमच्या मायमाऊल्या, रोज प्रवास करणारे ठाण्याला जाणारे आमचे बांधव किंवा मुरबाडला प्रवास करणारे आमचे बांधव जे रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे, हे सर्व कामं पूर्ण करण्यासाठी विकासात्मक दृष्टीने मी एक अजेंडा घेऊन कामाला उतरलेलो आहे. मी हे सांगणार नाही की या हॉस्पिटलमध्ये एखादी ताई पोटातल्या बाळासाहेब पेरले तर ही महाराष्ट्र राज्याची राज्य शासनाची जबाबदारी.
का इथल्या आमदारांची जबाबदारी, ती माझी जबाबदारी असेल का कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून उद्याला त्याला मेडिकलला जायचं आहे, त्याची कॅपेबल आहे, त्याला नीटला चांगले मार्क पडलेत आणि त्याचं जर शिक्षण थांबत असेल, त्याची घरची परिस्थिती नसेल तर तो माझ्या कुटुंबातील माझा पुतण्या आहे, माझा भाचा आहे समजून त्याला शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करेल. इंजिनिअरिंग बाबतही तसेच. आपण स्वप्न पाहणारे नाही तर प्रत्यक्षात स्वप्न उतरवणारे, सत्यात उतरवणारे कार्यकर्ते आहोत. काही इयत्ता नववीपासून जेई आणि नीट चे क्लासेस सुरू करणारे देशातली पहिली आपली संस्था आहे, तेही मोफत क्लासेस सुरू आहेत. म्हणजे आपल्याला आपले आपली भूमिका ठरलेली आहे. दरवर्षी किमान चाळीस मुलंही विद्यार्थी एम बी बी एसला गेले पाहिजे, चाळीस विद्यार्थी I I टीला गेले पाहिजे, चाळीस विद्यार्थी स्पर्धा परीक्षामार्फत अधिकारी झाले पाहिजे, त्यातील दहा तरी देशामध्ये अव्वल दर्जाला येऊन पंतप्रधान कार्यालयात चालवायला गेले पाहिजेत. अशा प्रकारचे आपण आपले सी ए झाले पाहिजेत. आपले ज्युडिशियलमध्ये मी वकील साहेब जिथे आहे त्यांना वकील साहेबांना विनंती करतो, तुम्ही ज्युडिशियलची तयारी करा, जे जे क्लासेस लागतील ते ते क्लासेस देण्याची जबाबदारी जिजाऊ असेल. आणि जसे चंद्रचूड साहेब आज सुप्रीम कोर्टाचे जज आहेत, तसेच भिवंडी लोकसभा किंवा कोकणातील विद्यार्थी सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती बघायला मिळतील, पंतप्रधान कार्यालय चालवायला मिळतील, एवढं या प्रसंगी आपल्याला बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.